गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललं आहे? झाला का नाही चहा पाणी? हा जरा जरा. तर आता इकडे वाजलेले आहे दहा. तुमच्याकडे किती वाजलेत नक्की सांगा. तुम्ही किती वाजता हा व्हिडिओ बघायला? तर झालंय असं की रात्रीच्याला मस्तपैकी पाऊस पडलाय बरं का. खरी गोष्ट सांगते, मस्तपैकी मस्तपैकी म्हणजे एवढा पण नाही पडला, पण पडलाय. तुमच्या गावाला पण पडलाय का पाऊस? मला नक्की सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. हा, तर पाऊस पडलाय मस्तपैकी. आपलं रान पण, आपलं जे छोटंसं रान आहे ते पण मस्त हिरवं हिरवं गार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, लय एक नंबर हिरवं हिरवं गार झालंय छानपैकी. हा, आणि मला चला तुम्हाला सकाळी सकाळी दाखवत म्हणलं काय चाललंय. आज जायचंय जालन्याला. जालन्याला तो पण व्हिडिओ राहणार आहे तुम्हाला. थोडं काम आहे मग मोबाईलचं. काय झालंय माहिती आहे का, हे जे मोबाईल आहे का, एक याला एक वर्षाची गॅरंटी. हा, आणि आपण ते हे पण भरलेलं आहे त्याचं नाही का, अडीच हजार रुपये काहीतरी ते भरावं लागतात की समजा मोबाईल जर उद्या एक वर्षाच्या आतमध्ये समजा बिघडला तर ते तुम्हाला दुरुस्त करून देत देतात. तर मग आता ते माया हे हे जे आता मी व्हिडिओ काढायला का हे फोन आहे, तर ते व्हायला गरम जास्त. व्हिडिओ समजा नऊ दहा मिनटाचा किंवा जसं कुणा तर घेऊन गेलं तर एवढा गरम व्हायला लागला की अतिप्रमाणाच्या बाहेर. मग त्याच्यामुळं आता हे मोबाईल घेऊन चाललो जालन्याला. इथं देवा म्हणलं ज्याच्याकडून मोबाईल घेतला त्याने तर तो मला तीन दिवस लागते. मग तीन दिवस आपले हे होते का नाही भावना बहिणून, व्हिडिओ काढला कसा मला ह्योच मोबाईल आहे हाय ना. मग त्याच्यामुळं लेकराकडे आहेत पण छोटे छोटे आहेत आणि ते देत नाहीत. लेकरं कशात माहीत नाही का, त्यांना गेम हे खेळायला लागते तर तर मग त्याच्यामुळं. आणि दाजीचा पण आहे आता, तर त्याच्यावर पण काढू शकते थोडेफार. पण म्हणलं चला झटकीपट लवकरच आपला मोबाईल आपल्यासमोर नीट होईन आहे की नाही, त्याच्यामुळं लगेच करून देते. तर मग त्याच्यामुळे जालन्याला चालवतो आम्ही. इकडे आलेत मस्तपैकी आपले बघा कसे मस्त मस्त टमाटे आलेत. आ आहे का, दिसतात का नाही तुम्हाला? हे बघा आहे का, हा हा छानपैकी असे मस्त टमाटे आलेले आहेत है ना. तर मी असा तसं तुम्हाला दररोज व्हिडिओ टाकीतच राहीन. हे बघा पूर्ण गच्च गच्च भरलंय बघा टमाट्यानी. हे बघा, हे दिसतात का तुम्हाला? हा भाई आहे का मोबाईल हे झाला काय? हा हे दिसते सगळं. हा भाई कसे छोटे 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 आहे ना. इकडं चेरी टमाटे म्हणते त्याला. हे मटणामध्ये लय छान लागतात हा हे टमाटे. मटण लय भारी होतं याने बरं का. जर तुम्हाला एखादबार तुमच्या म्हणजे आता तुम्ही भाजी मंडीत जात असताना तिथे येतच असते ना चेरी टमाटे एवढले एवढले राहतात बघा पिकलेले, तर तुम्ही त्याची भाजी करून बघा, खूप छान होती मस्तपैकी मटणाची भाजी. तर असे मस्त यायला लागलेत आता टमाटे आपल्या याला झाडाला छानपैकी. तर नक्कीच सांगा, हाय की नाही? लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. हा टाकी आणलेली दाखवली नाही तुम्हाला, तर आता हे जे दाखवते ही आणली टाकी हजार लिटरची आहे. भावंड बहिण तुम्हाला तर माहित आहे गावाकडे कसं एक एक महिना पाणी येत नाही, आता उन्हाळ्यामध्ये लय परेशानी होऊन जाते. हे पण सांगते, त्या दिवशी एका दादाने आपल्या बाबूदा नाव आहे त्यांचं दादाचं, त्यांनी मला हजार रुपये टाकले होते बरं का फोनपेला, याच्यावर यूट्यूबला लाईव्हला. तर मग त्यांचे हजार रुपये आणि माझ्याकडून तीन हजार सातशे अशी ही चार हजाराची सातशे चार हजार सातशेची ही टाकी आहे पाण्याची हजार लिटरची. तुम्ही म्हणता कसं आहे माहिती आहे का, आपण ज्याच्याकडून घेतो ना तेच सांगतो, तर असं नाही आपल्याला लाज नाही वाटत, कारण की आपण काही गलत नाही केलं. आणि हो दादाने दिले तर आपल्याला तर thank you so much, तरी पण म्हणणार धन्यवाद, बार बार म्हणणार. सांगते मी, लपून ठेवणारी बाया नाही मी. होय दादाने मला दिले तर हजार रुपये, तर त्याचं काहीतरी मी मला चला मला हजार रुपये कमी पडत होते, मग मी ही टाकी घेतले. कारण तुम्हाला माहीत आहे मग ह्या महिन्यामध्ये पण पेमेंट नाही झाला, झालं तीन महिने झालं मा पेमेंट नाही झाला, कारण की शंभर डॉलर झाले पूर्ण होत नाहीत त्याच्यामुळं. आणि हे काम होत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ पण जाऊन बघू शकताय की मग व्हिडिओचे <laughs> यूज किती आहेत, काय किती आहेत. इथं सगळं खोटं लागतंय लोकांना, आहे की नाही? आणि आपण खरं बोलून सुद्धा शिव्या खात होतो, हे तर मी सांगतच राहते. आणि लोक खोटं बोलून डॉलर कमवतात, अशी गोष्ट आहे. चला जाऊ द्या, काय बात नाही आहे. आता मला पण करावं लागेल थोडं. तर ही अशी टाकी घेतली बघा, नक्कीच सांगा चांगली आहे का. पारस आहे बघा, पारस ही एक, ही तर पहिलीच आहे. आणि ज्यांना जायचंय म्हणून पटापटा पटापटा लवकर आवरायला लागले भावना बहिण. इकडे केली मस्तपैकी ग्रीन मसाल्यातली डाळ, ही आहे मटकीची डाळ. मसाला भाजलाय, धने धने कांदा आणि थोडं लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतलंय, भाजलंय वाटलंय आणि ते आपल्या मटकीच्या डाळीमध्ये टाकून दिले. दोन टमाटे टाकले तर आता याला फोडणी द्यायची. तर कसा आहे आजचा बेत नक्कीच सांगायला विसरू नका. कढीपत्ता घ्यायला आले, पण कढीपत्त्याला काय आहे माहिती आहे का, थोडं थोडं असं काळं काळं बघा खालून, हे बघा, हे म्हणजे कढीपत्ताच आपला हे नाही बघा, बराबर नाही, बराबर नाही म्हणजे बराबर आहे, पण त्याला काय झालंय माहिती आहे का, हे असंच आहे पूर्ण कढीपत्त्याला काळं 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 काळं. मग असं बघून घ्यावं लागत आहे कोणचं चांगलं आहे कोणचं नाही. पूर्ण कढीपत्त्याला या काही कामाचा नाही एवढा कढीपत्ता, त्याच्यावर फवारणी करावं लागते. हे बघा पूर्ण कढीपत्त्यावर काळं काळे. जर तुम्ही बघित असाल तर टाका एखादा कमेंट, जर तुम्हाला माहीत असेल तर. काळं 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 म्हणजे याला काळे काळ्याची म्हणजे शेत. बरं चला भावना पण नक्की टाका एक एक कमेंट. हा बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.